सातारा नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांनी पोवईनाका शिवतीर्थावर नो फ्लेक्स गॅझेट प्रसिद्ध करताच सातारा नगरपालिका अतिक्रमण विभागाने शिवतीर्थावरील परिसरातील जाहिरातीचे फलक काढण्यास सुरुवात केली. सामाजिक कार्यकर्ते सुशांत मोरे यांनी या ठिकाणी नो फ्लेक्स झोन करण्यासाठी येत्या 19 फेब्रुवारीपासून शिवतीर्थावर आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. त्या पार्श्वभूमीवर सातारा नगरपालिका मुख्याधिकाऱ्यांनी या ठिकाणी नो फ्लेक्स झोनची कारवाईला सुरुवात केली आहे. आज मंगळवारी दिनांक 6 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजता पोवईनाका येथील शिवतीर्थावर अतिक्रमण विभागाने कारवाई करण्यास सुरुवात केली. या ठिकाणी शाब्दिक वादही झाला. त्यानंतर सामाजिक कार्यकर्ते सुशांत मोरे यांनी अतिक्रमण विभागाचे प्रमुख प्रशांत निकम यांना येथील शिवतीर्थाचे पावित्र्य राखण्यासाठी परिसरातील सर्व अतिक्रमण काढण्याची मागणी केली. यावेळी अतिक्रमण विभाग प्रमुख प्रशांत निकम यांनी सूचना करत येथील फ्लेक्स जप्त केले. दरम्यान सातारा नगरपालिकेने या ठिकाणी कायमस्वरूपी नो फ्लेक्स झोन ठेवावे, कोणत्याही राजकीय पक्षाच्या दबावाला बळी न पडता येथे नो फ्लेक्स झोन जाहीर करावा अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते सुशांत मोरे यांनी केली आहे. VM news Marathi, Satara.
संपूर्ण सातारावासियांचं तीर्थस्थान म्हणून छत्रपती शिवरायांचं स्मारक आहे. या ठिकाणी फ्लेक्स बंदीसाठी यापूर्वी अनेक वेळा बोर्ड लावले गेलेले आहेत नगर परिषदेने, मात्र अंमलबजावणी होत नव्हती. अनेक सापळे गेले वर्षानुवर्षे या ठिकाणी लावलेले असतात, बॅनर फक्त बदलले जातात. या संबंधित मालकांच्यावर गुन्हे दाखल नाहीत, कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही. या अनुषंगानं मुख्याधिकाऱ्यांना निवेदन देऊन 19 तारखेला शिवजयंतीला या ठिकाणी आत्मक्लेश आंदोलन करणार होतो. त्या पार्श्वभूमीवर सातारा नगर परिषदेचे मुख्याधिकारी अभिजित बापट साहेब यांनी या ठिकाणी आता गॅजेट प्रसिद्ध केलेलं आहे आज, आणि ते संपूर्ण वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्ध झालेलं आहे. यापुढे या ठिकाणी शिवतीर्थ परिसरामध्ये, कैलासवासी यशवंतराव चव्हाण पुतळा परिसरामध्ये कोणत्याही प्रकारचे बॅनर्स लावता कामा नयेत, त्याला नो फ्लेक्स झोन डिक्लेअर करण्यात आलेला आहे. त्याची अंमलबजावणी करण्यासाठी मी या सातारचा नागरिक म्हणून तमाम सर्व राजकीय पक्ष, संघटना, दोन्ही महाराज साहेब, त्याचबरोबर ती अनेक राजकीय संघटना असतील, या सर्वांना तसेच समस्त सातारकरांना, काही बिल्डर व्यावसायिक असतील त्यांना नम्र विनंती करतो की छत्रपती शिवरायांची ही चौथी राजधानी ऐतिहासिक सातारा आहे. त्या सातारा शहराचं नाव लौकिक वाढवण्यासाठी हे शिवतीर्थ डेव्हलपमेंट केलं जाते. नागरिकांच्या कररूपानं जमा झालेल्या पैशातून आज शिवतीर्थाचा विकास होतोय आणि हे वर्षानुवर्ष रखडलेलं काम आज कुठेतरी पूर्णत्वास जात आहे. तर माझे हात जोडून विनंती आहे की आपल्या कार्यकर्त्यांना, आपल्या संघटनांना, सर्वांना विनंती करून सांगा की या ठिकाणी कृपया फ्लेक्स लावू नयेत, अशी नम्र विनंती समस्त सातारवासियांना मी करतो.